shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महात्मा गांधी जयंतीनिमित्त तसंच विजयादशमीच्या पावन दिवशी वाडिया पार्क येथील गांधी पुतळ्यापासून अभियानाची सुरुवात झाली आहे. एकतेचा, शांततेचा आणि अहिंसेचा संदेश देत खासदार निलेश लंके यांनी स्वच्छ भारत एकतेचा संकल्प या अभियानाची सुरुवात केली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, समाज सुधारक वस्ताद लहुजी साळवे, शहीद भगतसिंग, हुतात्मा करवीर, चौथे छत्रपती स्वामी विवेकानंद, आनंदधामातील समाधीस्थळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अशा अनेक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. अहिल्यानगर येथील मार्केट यार्ड जवळील महात्मा फुले चौकात चाणक्य युवा प्रतिष्ठानतर्फे दहशतवादी जिहादी रूपी रावणाचं दहन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलंय. माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे हे या चाणक्य युवा प्रतिष्ठानचे प्रमुख आहेत. अहिल्यानगर शहरात मागील काही काळात जातीय तणावाच्या घटना घडत असल्यानं सामाजिक वातावरण आणि अर्थकारणावर विपरीत परिणाम होत आहे. बाजारपेठेत मरगळ, कर संकलनात घट आणि गुंतवणुकीत कमतरता दिसून येते. अशा स्थितीत एकतेचा, शांततेचा आणि अहिंसेचा संदेश देत खासदार निलेश लंके यांनी स्वच्छ भारत एकतेचा संकल्प या अभियानाची सुरुवात केली आहे. लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले आणि नंतर लग्नास नकार देत मानसिक छळ केला. या त्रासाला कंटाळून युवतीनं आत्महत्या केल्याची घटना भिंगारच्या गवळीवाडा परिसरात घडली आहे. या प्रकरणी मयत युवतीच्या वडिलांनी बुधवारी सायंकाळी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनंतर हा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी चौघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. दीपक अशोक आव्हाड, दीपकची बहीण ज्ञानेश्वर उर्फ माऊली शिरसाट आणि बाबूजी नाकाडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुटखा आणि सुगंधी तंबाखूची मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या व्यक्तीला कोतवाली पोलिसांनी गुरुवारी पहाटे सापळा रचून वाहनासोबत ताब्यात घेतलंय. या कारवाईत सुमारे तीन लाख तेरा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी पहाटे पाच वाजता कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना माहिती मिळाली की एका काळ्या रंगाच्या कारमधून गुटख्याचा साठा शहरात आणला जाणार आहे. त्यानुसार त्यांनी दिलेल्या आदेशावरून पोलिसांनी सापळा लावला असता दीपक पोपटराव लोखंडे हा व्यक्ती कारमध्ये गुटखा घेऊन येताना सापडलाय.
या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.